लग्नाची टिव आली लग्नाची लग्नाची
मोठ्यानं म्हणा की.
लग्नाची वय लग्नाची टी आली पंढरी पंढरी गावाया गावे आली पंढरी पंढरी.
पंढरी व गावयाला आली पंढरी पंढरी गावयाला आली पंढरी पंढरी.
पंढरी वय गावायाला आली इटल इटल रुक्मिणी नवे आली इटल इटल.
इटल रुक्मिणे आशी इटल इटल रुक्मिण आशी इटल इटल.
दमट
वडायाच्या वेळेने का घालूच घालू
हळद दळाय चालू आहे बघा इथं.
घालू सेवे वडायाच्या केळी नव्या नव्या वडायाच्या वे केळी नव्या नव्या.
आणाव्या घडायाच्या केळी आणाव्या नाव्या घडायाच्या वे केळी आणाव्या नाव्या.
आणाव्या वे गडायाच्या केळी नव्या नव्या गडायाच्या
मला काढू.
वडाच्या वे केळी नव्या.
नवऱ्याच्या बांधवाचा नवऱ्याच्या नवऱ्याच्या बांधवाचा नवऱ्याच्या नवऱ्याच्या.
वरमाई ग वरमाई तुडा वरमाई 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 तुडा वे.
मग जाऊ झाली या की जाता वाट राखडी धरली असं पाच मिनिटं.
यायला काय नाही बघून नसलं तर.
वरमाई तुडा वरमाई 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 तुडा वरमाई वरमाई.
बाहेर चल, चल बाहेर. जा डबा. ते पाच बाहेर बाहेर तुझा.
हो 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 भरतो.
ते डबा घे.
लोकायाचा
तिला घाला.
लोकायाचा
मी लागले सोने गेलाय नाही नोगा. नाही इकडे हो. तुझं झालंय ना माया काय ग?
ही आणू तर तुम्ही इकडे कसं कसं बांधले
हम्म, आणि ती माझ्याकडे चुकले मला ती ही कर तू ही आणजा बाहेर ती टिपा आणजा लाडू भरायला. हा आणजा.
त्यांनी पाचशे पाचशे भरायला सांगितलं.
पाचशे पाचशे तीन टिपा.
बरं अंदाज पाचशे.
अहो सोन्याला पण लावाय की.
येऊ द्यावा
येणार आहे.
तर लाडू भरते बघा दिराच्या लग्नाचं. कशाला हातभार लावा लागाय नाही, लाडूलाच आली डायरेक्ट. ह्या झाल्या पंचवीस हा, हे झालं तीस.
एक पाच एक भरायचं.
होय.
कमी कर.
तर लाडू भरायला चालू आहे बघा इथं. तिकडं हळद बारीक करायला चालू आहे. गाणी ही म्हणते सगळेजण तिकडं. म्हणलं नव्हती कालपासून मेहंदीला नाही कशाला नाही, कालपासून बांगड्या भरायला चालू होत्या. आज आली बघा, काल बारामतीवर आले तसं आज इकडे आली. ह्यांच्या मागे लागले दुसरंच काम, ते सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये. लाडू मोजाय चालू आहे, त्यामुळे कोण बोलत नाही कुणाला, जाऊ सुद्धा बोल ना माझे मला.
बोल की जावं.
त्यांचं लाडू चुकते की
आता येऊन ती आता बरी इथं हे करायला
जवळच्या जवळ आहे, मग केलं थोडं काम जास्त तर काय होतंय.
ही बहात्तर झालं.
किती बसते एका
ही साईडला
काय बसत
त्याच्यात तर घ्या ना, त्याच्यात तर घ्या. पातेलं मग किती बसतं त्याच्यात डायरेक्ट कशाला खपाना काढत बसताय.
कागद गेला की जाऊ दे.
पंचेचाळीस पंचेचाळीस
म्हणून म्हणते पातेलं ह्याला
कोमट असेल
भरा की काय
नाही बाई मला.
झालं तेवढंच भरायचं का?
आता हे भरलाय की. केवढा भरायचा एवढा
सत्तावीस
सोलतंय.
एकोणतीस
बत्तीस हाय की लाडू मस्त दिसतंय सगळे. लाडू मोजाय चालू आहे तर.
लग्नाची घाई चालू आहे बघा. काय तर म्हणलं लय नाही, थोडं तरी आपण करावं की काहीतरी मनानं.
माया अं, ते हळद मिक्सर मध्ये बारीक करायला लागते बरं का गं.
हा.
मामी चहा घेताय का?
तिकडं आहे ना, कोण नाही ना माया. आली मी येते.
काढू का एक अजून?
तो काढ आणि दे त्यांना तेवढं.
मला पण दे ग ललिता.
देऊ का?
इथं मायापाशी ठेवू माझा.
दे इथल्या ना. मी आले बाहेर.
आका, तुम्हाला चहा धरा.
ती नको काढू, दुसरं काढ घे. बायकांना पण द्यायचं, मला पुढं सरांना असं द्यायचं.
आका.
मला ठेव काढून.
हम्म. काकी, तुम्हाला?
मला नको चहा.
दे अगं काकीला.
बस.
नको बाया, काम
हे अडीचशे झालं.
काम
करून दमली.
थांब थांब, अडीचशे झाले ते.
कर, काम करून करून. आणि ही मान बहात्तर झाले.
बहात्तर आडनेड कसं? दहा काढ त्याच्यात, दहा काढ त्याच्यात. पाचशे बहात्तर झाले ना, मग त्यातलं दहा बाजूला काढ, म्हणजे सत्तर तरी.
हा.
हे किती झालं सगळं?
ते अडीचशे झालं, पन्नास झालं ना, पाचशे पन्नास, पन्नास पन्नास असं अडीचशे झालं.
ऐक मम्मी, इथे ठेवलेत बघ.
जरा थांब बघ, दहा काढ त्याच्यात.
इथे ठेवलेत बघ सांचे.
पाचशेच भरायला सांगितलं होतं ना?
पाचशे बसत नाही तर ना ह्याच्यात,
पाचशे म्हणजे एका टिपात पाचशे ग.
बसत नाही तर पाचशे.
बसत नाही.
दहा काढलं ना, सत्तर सत्तर म्हणलं तर अडीचशे, तीनशे, चारशे,
हा. सत्तर सत्तर गुणिले.
मोठी आहे का टिप ती?
हा, बारीक.
साडेतीनशे झालं त्याच्यात.
काय ग?
त्यात साडेतीनशे झालं. ही साठ आहे तर हे
असू दे का सांगा.
असं
काढते काढते.
तीनशे झालं, याच्यामध्ये तीनशे झालं आणि त्याच्यात साडेतीनशे झालं. साडेतीनशे करू काय ह्याच्यात?
असं ब- भरत असलं नाही.
तीनशे झालं, वर टोपण बसणार नाही.
इकडं मायाच्या ठेवलंय.
प्या प्या चहा प्या तुम्ही आधी.
ये माया.
मला नको चहा.
काय
नाही पी.
नको, तुम्ही देत नाही कशाला पिते?
होय पूनम?
ये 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 पुन्हा.
ए पूनम,
नाही नाही, देऊच नका, देऊच
नको, जाऊ नको म्हणते मी. लय काम
ये ये बाळा
नका.
केलं नाही
ये.
ए
मी, काम केलं नाही, नको म्हणते.
ये बाळा ये. ये ये बाळा ये इथं.
टोपण बसत नाही, मग कसं करायचं?
इथं काय करते ए बाळा ये.
सगळ्यात सेम सेम करायचं काय?
नाही, सेम सेम
नाही, मी चहा पित नाही उगा म्हणते त्यांना.
हे अडीचशे आहेत, हे तीनशे आहेत,
माझ्या साडेतीनशे.
पेत नाही म्हणते.
तुमचं साडेतीनशे
हम्म, ती नको म्हणल्यावर
अगं पेत जा की ग.
आहे.
पळाली म्हणते.
पण टीप लहान मोठा आहेत नाही, वर बसत नाही तर टोपण बसायला नको का?
हा. तो पण बसायला पाहिजे.
ए बाया तू पेत नाही.
नाही, पितच नाही हो मी.
नाणी कुठं आहे?
ए इथं आहे चहा, इथं आहे.
अडीचशे, तीनशे, साडेतीनशे.
घ्या अजून.
आता कसं हिशोब लावायचा राहणार
आतल्या बायाच नाही एखादी.
दोघी जायच्या दिल्या की.
नाही, आता ह्याच्यात तीनशे, त्यात ते तीनशे.
म्हणजे सरासरी नऊशे झालं. त्यात साडेतीनशे आहे, त्यातलं पन्नास ह्याच्यात जरी घातलं तर ते तीनशे झालं, हे तीनशे आणि हे तीनशे, नऊशे झालं.
अजून
किती भरायला सांगितलं?
अजून नऊशे भरायचे.
एका ह्याच्यात पाचशे पाचशे.
नाही, पाचशे बसत नाही तर ग एका ह्याच्यात.
सॉरी. लागलं का?
मग दुसरं कशात तर भरायला सांग, भरायला लागणार ना.
नाणी कुठं आहे? नाणीला बोलवायचं.
लोड आहे लोड.